गडचिरोलीला नक्षलवादाचा लागलेला शिक्का मिटवण्यासाठी सर्वजण प्रयत्न करताना दिसत आहेत. इथल्या सुरक्षेसोबतच इथल्या सोयी सुविधा कशा सुधारतील यावरती प्रयत्न केले जात आहेत. यासोबतच इथल्या रहिवाशांना रोजगार मिळावा म्हणून सुद्धा प्रयत्न केले जात आहेत. या भागामध्ये आता उद्योग व्यवसाय येऊ लागल्याने इथल्या स्थानिकांना रोजगार मिळणार आहे आणि कुठेतरी हा नक्षलवादाचा लागलेला शिक्का पुसण्यासाठी याची मदत होणार आहे.
गडचिरोलीत आता सकाळ झाली आहे. जिल्ह्यात असलेला नक्षलवाद्यांचा प्रभाव कमी झाल्यानंतर आता इथं विकासाची गंगा वाहू लागली आहे. महाराष्ट्राच्या नकाशावर सर्वात शेवटचा म्हणून ओळखला जाणारा गडचिरोली जिल्हा आता विकासाच्या दिशेनं वाटचाल करतोय.
आज आपण जे दावोसला दावोसला जो पहिला करार महाराष्ट्र सरकारने केला तो गडचिरोलीच्या इन्व्हेस्टमेंटसाठी केला. त्यामुळं जे माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात की गडचिरोली फर्स्ट, आज गडचिरोली हे महाराष्ट्रातलं सर्वात फेवरेट इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन झालेलं आहे. हा जो बदल आलेला आहे हा ओव्हरऑल जिल्हा प्रशासन आणि प्रामुख्याने गडचिरोली पोलीस दलाने गेले चार वर्ष जे अतिशय योजनाबद्ध पद्धतीने ॲग्रेसिव्ह ऑपरेशन स्ट्रॅटजी, आपलं डॉमिनेशन वाढवलं आणि आज एक सेक्युअर एन्व्हायरमेंट तयार केलेलं आहे. आज माओवाद जवळजवळ संपुष्टात आलेला आहे. त्यामुळं जे उद्योजक आहेत, इन्व्हेस्टर्स आहेत, त्यांचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे.
एकीकडे नक्षलवादाचा शिक्का लागलेले या जिल्ह्यामध्ये आता उद्योग उभारणीला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे गडचिरोली आता औद्योगिक क्षेत्रामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने पुढाकार घेताना दिसणार आहे.
गडचिरोली जिल्ह्यात रोजगार उभे करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वित्झर्लंडच्या दावोसमध्ये दोन विशेष करार केलेत. पहिला करार महाराष्ट्र सरकार आणि कल्याणी ग्रुप यांच्यामध्ये झालाय, ज्यात संरक्षण आणि स्टील उद्योगात काम करणार ही कंपनी गडचिरोलीत एकूण पाच हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. यामुळे किमान चार हजार स्थानिक नागरिकांना थेट रोजगार मिळू शकेल. दुसरा करार महाराष्ट्र सरकार आणि जे एस डब्ल्यू ग्रुपमध्ये झालाय. या करारानुसार ही कंपनी तब्बल तीन लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असून यामुळे जिल्ह्यात सुमारे दहा हजार भूमिपुत्रांना थेट रोजगार मिळणार आहे. ही कंपनी गडचिरोलीमध्ये स्टील, नैसर्गिक ऊर्जा, पायाभूत सुविधा आणि सिमेंटसारखे उद्योग निर्माण करणार आहे. या झाल्या भविष्यातील योजना. मात्र वर्तमानात जिल्ह्यात पहिली स्टील फॅक्टरी सुरू झाली आहे.
या माध्यमातून गडचिरोलीच्या सुवर्णकाळाची मुहूर्तमेढ रोवली गेली आहे.
गडचिरोलीच्या विकासामध्ये लॉर्ड्स मेटल या कंपनीमुळे आता वेगळं चित्र निर्माण होतंय. औद्योगिक क्षेत्रामध्ये या कंपनीमुळे इथल्या स्थानिकांना रोजगार मिळणार आहे आणि जवळपास आत्ता या प्लॅन्टमध्ये चार हजार रोजगार उपलब्ध आहेत. येणाऱ्या चार वर्षामध्ये आणखी चार ते पाच हजार रोजगार या प्लॅन्टमुळे उपलब्ध होणार आहेत.
Lloyd Metals and Energy Limited या कंपनीनं अनेक वर्षांपासून बंद असलेल्या सुरजागड इथल्या स्टील प्लांटला नव्यानं उभारी दिली आहे. सोबतच जिल्ह्यातल्या कोणसरी गावातही स्टील प्लांटचं काम जोरदारपणे सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार पंचवीस या वर्षाच्या सुरुवातीलाच या स्टील प्लांटच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन केलं आणि सध्या या प्लांटवर उत्पादनही सुरू झालंय.
यहाँ के जो हम मिनरल्स निकालते हैं, उस मिनरल्स को इसी डिस्ट्रिक्ट में इस्तेमाल करके, प्रोसेस करके और जो फिनिश प्रोडक्ट्स होता है स्टील, उसको प्रोडक्शन करने से जो एंटायर प्रोसेस है, इसमें पूरा डिस्ट्रिक्ट का डेवलपमेंट होगा। यही हमारा सोच है, यही हमारा मैनेजमेंट का सोच है। ये सब हो जाने के बाद गडचिरोली डिस्ट्रिक्ट में हमारा कंपनी की तरफ से तकरीबन पच्चीस हज़ार करोड़ की निवेश इस प्लांट के ज़रिए किया जाएगा और इसमें हमारे हिसाब से स्थानिक दस हज़ार लोगों को डायरेक्ट रोजगार मिलेगा और इसके अलावा इनडायरेक्टली भी और दस हज़ार लोगों को रोजगार मिल सकता है।
गडचिरोली जिल्ह्यातला हा पहिलाच मोठा उद्योग असल्यानं इथल्या रहिवाशांसोबतच स्थानिक प्रशासनालाही याकडून मोठ्या अपेक्षा आहेत. त्यामुळे रोजगाराबरोबरच आरोग्य, शिक्षण आणि परिसरातील पायाभूत सुविधांवरही कंपनीचं विशेष लक्ष आहे.
हमारा जो एम डी मिस्टर बी प्रभाकरन का कहना है कि हम जो भी काम, जो भी ऑपरेशनल काम कहीं भी करें, अगर हर किस्म का लाइसेंस हम गवर्नमेंट से ले सकते हैं, लेकिन अगर सामाजिक लाइसेंस हम लोगों के समाज से, हमारे लोकल कम्युनिटी से नहीं लेते हैं, तब तक हम काम शुरू नहीं करेंगे। तो इस सिद्धांत को मद्देनज़र रखते हुए हमने हमारे पूरा सी एस आर की एक्टिविटीज़ को परिचालित करते हैं और हम सी एस आर में हमारे लोगों को, स्थानिक लोगों को नीड असेसमेंट स्टडी करवाया है और एम्प्लॉयमेंट अपॉर्चुनिटीज़, हेल्थ केयर और एजुकेशन और इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट एक्टिविटीज़, ये जो चार पहिया हैं, इसके ऊपर हम ज़्यादातर जोर देते हैं।
आणि यातूनच कंपनीची समाजासाठी आणि गडचिरोलीसाठी काहीतरी करण्याची धडपड दिसून येते.
कंपनीनं सुरजागड इथल्या खाणीजवळ सी एस आरच्या माध्यमातून स्थानिक आदिवासी मुलांसाठी पहिली ते दहावीपर्यंतची सी बी एस ई शाळा उभारली आहे, ज्यात सातशे विद्यार्थी मोफत शिक्षण घेत आहेत. सोबतच तीस बेडचं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलही या ठिकाणी उभारण्यात आलंय, ज्यामध्ये इथल्या रहिवाशांना मोफत उपचार मिळणार आहेत. शिवाय स्थानिक महिलांना रोजगार मिळावा म्हणून एक मोठं गारमेंट युनिटही बनवण्यात आलंय. हा स्टील प्लांट ज्या कोणसरी गावाच्या जमिनीवर उभा राहतोय त्या गावाचा कायापालट करण्याचं काम सुद्धा सुरू आहे. गावातल्या जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचं नूतनीकरण तसेच गावातील मंदिराचं पुनर्निर्माण आणि लायब्ररी बनवण्यासोबतच संपूर्ण गावाला पिण्याच्या पाण्यासाठी पाईपलाईन, गटार आणि पक्के रस्ते सुद्धा प्रगतीपथावर आहेत. सर्वात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट म्हणजे स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी कौशल्य विकासाची मोफत ट्रेनिंगही देण्यात येते. एवढंच नाही तर काही विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियाला सुद्धा पाठवण्यात आलंय.
ये जो प्लांट की ऑपरेशन और मैनेजमेंट उनके हाथ में देंगे, ये हमारा मैनेजमेंट का सोच है। और इस सोच को मद्देनज़र रखते हुए हमने यहाँ के जो स्थानिक लोग हैं उनका स्किल डेवलपमेंट कर रहे हैं। हमारा एक स्किल ट्रेनिंग सेंटर है और बाकी यहाँ के आसपास के भी स्किल डेवलपमेंट सेंटर जहाँ जहाँ पर हैं वहाँ पर हम हमारे लोगों को, ये यहाँ के स्थानिक लोगों को भेज करके, चाहे वो वेल्डर हो या प्लांट के मैकेनिकल फिटर्स हो, मैकेनिकल ऑपरेटर्स हो, ये लोगों को, इलेक्ट्रिशियंस हो, इनकी सबकी ट्रेनिंग दिया जा रहा है। और ये प्लांट बन जाने के बाद इस प्लांट की कंप्लीट बागडोर हम हमारे स्थानिक लोगों के हाथ में देंगे। सिर्फ हाईली स्किल्ड मैन पावर और मैनेजरियल लेवल के मैन पावर जो प्लांट को ऊपर से डायरेक्शन देने वाले हैं वो हमारे कुछ कोर ग्रुप बाहर से आए हैं। नहीं तो धीरे धीरे हम पूरा प्लांट यहाँ का जो लोकल स्थानिक लोग हैं उन उनसे ही ऑपरेशन और मेंटेनेंस करवाएंगे।
कोणसरी गावचे सरपंच सांगतात की जिल्ह्यात रोजगार उपलब्ध नसल्यानं इथले युवक परराज्यात जाऊन नोकरी करत होते. यामुळे गाव आणि घर तर सुटलंच, पण कुटुंबाच्या अडीअडचणीलाही त्यांना वेळेत पोहोचता येणं शक्य नव्हतं. पण आता गावाजवळच रोजगार मिळू लागल्यानं इथले युवक आणि त्यांचं कुटुंबीय समाधानी जीवन जगतायत.
जिसका जैसा स्किल होगा उसके उसी हिसाब से उनका पेमेंट हो गया, सैलरी बैंड जो होता है बढ़ता है. जिसके पास ज़्यादा स्किल होगा, अच्छा अनुभव होगा, कंपनी उसको अच्छे पैकेज में हायर करती है. अगर उसके पास काम कर रहा है लेकिन कोई कंपनी होता है कि उसका इंक्रीमेंट नहीं कर रही है, तो वो अच्छे जॉब में खुद जा सकता है, इंटरव्यू दे सकता है. और ऐसा जैसे जिस तरह यहाँ पे ट्रेनिंग पढ़ाया जाता है वो किसी भी कंपनी में आसानी से जॉब पा सकता है.
आधीच सर मी शेतीच करत होतो.
अ, माझी जमीन कंपनीमध्ये गेली, त्यानंतर मला दुसरी सीट मिळाली. त्या सीटमध्ये मी इथं ट्रेनिंग पण केली होती चामोर्शीला. त्याच्यानंतर फॅब्रिकेशनला ट्राय ओपन जॉब ट्रेनिंग केली. त्याच्यानंतर सर म्हणाले का आणखी थोडं काही शिका तुम्ही. त्याच्यानंतर मग इथं आलं, इथं येऊन अडीच महिने झाले. अ, आता दोन चार दिवस समजा राहिले, समजा आता तीन महिने कंप्लीट होऊन चालले. तर याचं आता पेपर झालं आहे, सर्वच झालं आहे, फक्त आता अ, याचं प्रॅक्टिकलचं पेपर होणार आहे. प्रॅक्टिकलचं पेपर झालं तर येथून कंपनीमध्ये जाणार आहोत आम्ही.
आज ते प्रशिक्षण सेंटर त्यांनी उभं केलेलं आहे, त्यामध्ये त्या मुलांना प्रशिक्षित केल्या जाते आणि त्यातून स्किल अनस्किल मुलांना स्किल देऊन त्यांना जॉब दिल्या जाते. त्याच्यामुळे एक चांगला त्यांना तनखासुद्धा चांगली मिळून राहिली. आणि आत्ताच मला वाटते माझ्या गावातील काही भूमिधारक होते जे की ज्यांचं सातवी पास, चौथी पास, पाचवी पास एज्युकेशन असलेल्या युवकांना त्यांनी मशीन ऑपरेटरचं हे एक पद, मशीन ऑपरेटरचं पद त्याला देऊ केलं आणि त्यांना ट्रेनिंगसाठी ओडिसाला त्यांनी पाठवलेलं आहे. तर त्यांना एक हातामध्ये जॉब लेटर देऊन पाठवलेलं आहे, जे की सहा महिन्यानंतर ते इथे जेव्हा येतील तर ते एक चांगल्या पदावरती ते जॉब करू शकतील. तर त्यांचं एज्युकेशन बघायला गेलं तर खूप कमी, चौथी पाचवी पास असलेले जे मुलं आहेत.
गडचिरोली जिल्हा हा खनिज संपत्तीनं समृद्ध आहे, तर दुसरीकडे या भागात भात शेतीसुद्धा मोठ्या प्रमाणात केली जाते. जिल्ह्यात जवळपास एकशे वीस राईस मिल्स आहेत. सर्वात जुन्या राईस मिलचे मालक रमेश सारडा यांनी सांगितलं की गडचिरोली हा सर्वाधिक धान उत्पादक जिल्हा आहे आणि गडचिरोलीच्या मातीत तयार झालेला भात हा सर्वत्र आवडीनं खाल्ला जातो, कारण या भागात रासायनिक खतांचा उपयोग न करता भाताची शेती केली जाते.
गडचिरोली बदल रहा है, गडचिरोली प्रगति कर रहा है और मेरे हम यहाँ का जो किसान है वो भी अभी नई नई फसलें, नए नए उत्पादन लेने में अपने अग्रसर बनते जा रहा है और उसी हिसाब से यहाँ नई नई राइस मिलें, नई नई प्लांट्स आ रहे हैं। मेरा एक प्लांट था, आज हम तीन प्लांट किए और आज पूरा हम ऑटोमेटिक प्लांट बना सके। इसी कारण ये है कि गडचिरोली अपग्रेड होते जा रहा है, उसको धान और चावल का मार्केट बनते जा रहा है। पहले से लोगों को जानकारी नहीं थी गडचिरोली के बारे में, क्योंकि जनरली छत्तीसगढ़ को हम चावल का कटोरा मानते थे, लेकिन ये छत्तीसगढ़ को जो लगा हुआ एरिया जो है, तो यहाँ का ये चावल जो आता है काफ़ी फेमस चावल है। आप कहीं पे भी जाओगे, अगर गडचिरोली का चावल बोलने के बाद हर कोई पहले लाइक करता है। चावल एक चीज़ ऐसी है सर, धान एक चीज़ ऐसी है जिसका कोई भी वेस्टेज नहीं जाता है। धान से हम चावल भी बनाते हैं, चावल का टुकड़ा भी बिकता है, चावल का जो ब्रांड निकलता है, जो हम जो बोलते हैं पॉलिश बोलते हैं, जिसको राइस ब्रांड बोला जाता है, वो भी बिकता है और उसका जो भूसी जिसको हम कोंडा बोलते हैं, वो भी पावर जनरेशन प्लांट के काम में आता है।
गडचिरोली जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के जमीन वन विभागाची आहे, त्यामुळे उरलेल्या पंचवीस टक्के एवढ्या मर्यादित जमिनीवर औद्योगिक विकास करावा लागतोय. त्यासाठी प्रसंगी शेतकऱ्यांची जमीनही घ्यावी लागते. हा मुद्दा आणि यासोबत दारूबंदीचा मुद्दाही जिल्ह्यात अधूनमधून चर्चेत येत असतो.
स्थानिक जर विचार केला तर शहरामध्ये दारूबंदी जी आहे ती फक्त दाखवण्यापुरती आहे. खुलेआम शहरात प्रत्येक ठिकाणी इवन पोलीस अधिकारी स्वतः वर्दीवर जाऊन सुद्धा दारूच्या अड्ड्यावर दारू पिऊन येतो. एवढी लाजीरवाणी गोष्ट, एवढा किळसवाणा प्रकार हा आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये शहरामध्ये सर्रास पाहायला मिळतो आहे.
त्या पद्धतीनं विका विकास कामं आले पाहिजे, पण त्या पद्धतीनं आदिवासी लोक असतील, सर्वसामान्य जनता असेल, त्यांनासुद्धा रोजगार मिळाला पाहिजे. जशी जमीन आम्ही देतो त्या जमिनीचा मोबदला पण वाढवून द्यायला पाहिजे, कंपनी असो सरकार असो.
जिल्ह्यातल्या स्थानिक प्रशासनाला या सर्व गोष्टींची जाणीव आहे. त्यामुळेच कायदेशीर आणि व्यवहारी अडचणींमध्ये अडकून न राहता स्थानिक आदिवासींच्या जीवनाचा स्तर कसा उंचवावा यावर प्रशासनाचा जोर दिसून येतो. म्हणूनच विकासासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या मूलभूत सुविधा, आरोग्य आणि जिल्ह्यातील शेवटच्या माणसापर्यंत सरकारी सेवा देण्याकडे प्रशासनाचा कल आहे.
तो गडचिरोलीमध्ये एक प्रकार आपला जे पायाभूत सुविधामध्ये जे रोड्स आणि ब्रिजेस, आश्रम स्कूल्स, हॉस्पिटल, आता मेडिकल कॉलेज इथे मंजूर झालेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे जे आपले आरोग्य आणि शिक्षणचे जे जे गाव स्तरावर जे जे पायाभूत सुविधा पाहिजे त्याच्यावर खूप भर आहे शासनाच्या. अशा प्रकारच्या आणि मोबाईल टावर्स की जे जे ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट आपले मोबाईल टावर्स इथे पूर्ण गडचिरोली जिल्हा आता कव्हर झालेला आहे. सेवाचा विषय आहे, शेवटच्या घटकपर्यंत आपले आपला सेवा केंद्र तिथे महसूलचे जे जे सेवा आहे ते आपण गाव स्तरावर आपण लोकांना आपण देतोय. तिथे उत्पन्नाचा दाखला असो किंवा जातीचा दाखला असो, अशा प्रकारचे वेगवेगळे जे आपले सर्व्हिसेस आहेत ते शेवटच्या घटकपर्यंत आपण पोहोचवतोय. बाकीचे आपले जसं इंडस्ट्री जसं इथे येणार तो तिथे ते रोजगार पण त्याच्यामध्ये प्राधान्याने जे स्थानिक लोक आहे त्यांना कशा आपण तिथे रोजगार देणार त्याच्यावर सगळ्यांचं आता लक्ष आहे. नंबर तीन आहे, बरेच आपले स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस आहे. त्याच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट मेनली कोणते कोणते स्किल सेट लोकांना पाहिजे त्याच्यासाठी कौशल्य विकासचे कार्यक्रम राज्य शासनाच्या मार्फत राबव राबवला जात आहे. तिथे पण आपण लोकांना आपण घेऊन त्यांना प्रशिक्षण आपण देतोय. बरेच ॲग्रिकल्चरचे निगडीत सपोज जे जे आपले आहे त्या त्याच्यामध्ये पण आपण प्रशिक्षण देऊन ते कसं त्याच्यामध्ये एक्सपोर्ट केपेबिलिटी आपण वाढवू शकतो, अशा याच्यावर आपला कंटिन्युअस फोकस आहे.
या भागाकडं पाहायचं झालं किंवा या भागाचं नाव जरी घेतलं गेलं तर नक्षलवाद हे प्रामुख्यानं त्या ठिकाणी चर्चेचा विषय ठरतो. आता यामध्ये पोलिसांची भूमिका त्यामध्ये महत्त्वाची आहे, ते त्यांची भूमिका व्यवस्थित पार पाडत आहेत. मात्र पोलिसांच्या बरोबरीनं प्रशासन जे आहे ते या सर्व भागामध्ये या इथल्या जनतेमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी कशा पद्धतीची पावलं उचलत आहेत?
नाही, जसं मी सांगितलं की आपण सेवा जे आहे, सर्व्हिसेस आहे आपण लोकांना देतोय. आपण ग्रामपंचायत स्तरावर भरपूर स्कीम्स आपण राबवतोय. जलजीवन मिशन आपण राबवलेलं आहे. आता पी एम जनमनमध्ये जे माडिया पी व्ही टी जी आहे त्यांच्यासाठी आपण सहा प्रकारचे मोठे मोठे आपण आता कार्यक्रम आपण राबवतोय. तिथे community centre, P M G S वायचे रस्ता तिथपर्यंत पोहोचवणे, अंगणवाडी सेटअप करणे, हॉस्टेल्स तयार करणे, अशा प्रकारचे आपण म्हणजे ऑलमोस्ट मेजर इन्फ्रास्ट्रक्चरल आपण इंटरव्हेन्शन्स तिथे आपण घेतलेला आहे, जेणेकरून जो शेवटचा घटक आहे ज्यांना आतापर्यंत एवढं कोणी आयडेंटिफाय केलंच नव्हतं, त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचलंच नव्हतं, आता त्याच्यावर स्पेसिफिक आपण फोकस आपण करतोय. आणि याच्या व्यतिरिक्त जो आपण आश्रमशाळा जे आहे, आपले त्रेचाळीस ट्रायबल रेसिडेन्शियल स्कूल्स आहे, तिथे पूर्ण राहण्याच्या व्यवस्था, जेवणाच्या व्यवस्था, अशा सगळे काही व्यवस्था तिथे उपलब्ध आहे. आणि शिक्षण पण उत्तम, म्हणजे आपण प्रयत्न करतोय की ते उत्तम दर्जाचं शिक्षण पण त्यांना प्राप्त होतील, त्याच्यासाठी टीचर्स वगैरेच्या ट्रेनिंग, त्यांच्या कॅपॅसिटी बिल्डिंग, अशा प्रकारचे आपले बरेच आपले स्कीम्स आहे, राज्य सरकारचे पण आहे आणि केंद्र सरकारचे पण आहे, जे आपण शेवटच्या घटकपर्यंत आपण पोहोचवतो.
गडचिरोली हा आदिवासी बहुल भाग आहे, त्यामुळे जिल्ह्यात शिक्षण आणि आरोग्याकडे विशेष लक्ष दिलं जातंय. जिल्ह्यात सरकारी रुग्णालयं, आश्रमशाळा आणि अंगणवाड्यांचा विस्तार केला जातोय. अंगणवाडीत विद्यार्थ्यांना योग्य ते संस्कार आणि पौष्टिक आहार दिला जातोय. जिल्ह्यात एकूण त्रेचाळीस आश्रमशाळांमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसाठी राहण्यापासून शिक्षणापर्यंत सर्व व्यवस्था पुरवली जाते. गडचिरोली जिल्ह्यात आदिवासी कल्याणासाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी आहे आणि या माध्यमातूनच विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
आहे. दुर्गम भागातले विद्यार्थी शहरात यावे आणि त्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध व्हावी या दृष्टीने ही नागपूर अपर आयुक्त कार्यालयाअंतर्गत गडचिरोली प्रोजेक्ट अंतर्गत ही एक शाळा इथे निर्माण केलेली आहे. आणि या शाळेमधून बारा तालुक्याचे चाळीस विद्यार्थी दरवर्षी लॉटरी पद्धतीने सिलेक्ट केले जातात आणि त्यांचं त्यांना इंग्लिश इंग्रजीमध्ये जसं बाकीच्या स्कूलमध्ये बाकीचे पॅरेंट्स शिकवू शकतात आपल्या मुलांना, पण आमचे पालक गरीब असल्यामुळे ते शिकवू शकत नाही, त्यांना ती सुविधा उपलब्ध व्हावी या दृष्टीने ही आश्रमशाळा निर्माण केलेली आहे. आणि सर्व अधिकारी वर्ग, आदिवासी विकास विभाग एवढेही फॅसिलिटीज इथे पुरवण्याचं, चांगल्या फॅसिलिटीज विद्यार्थी कसे जास्तीत जास्त आपलं भविष्य चांगलं करता येईल याकरता जास्तीत जास्त सुविधा आदिवासी विकास विभाग ह्या तळागाळातल्या मुलांना देण्याचा प्रयत्न करत आहे या शाळेच्या माध्यमातून.
अ, यामध्ये साधारणतः आमचं दोन शिफ्टमध्ये काम चालतो आहे. सकाळी साडेआठ ते साडेबारापर्यंत एक शिफ्ट असतो आणि दुसरा सेशन हा दीड ते चारपर्यंत असतो. यामध्ये आपण टोटल एज्युकेशनल जो काम आहे तो आम्ही पार पाडत असतो. त्यानंतर चारनंतर काही ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, खेळ आहेत, कला आहेत, या बाबीवर आम्ही फोकस करत असतो. आणि यामध्ये विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या सुविधा या दिल्या जातात. गणवेश आहे, शूज आहेत, एज्युकेशनल मटेरियल्स आहे, त्यानंतर परत राहण्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे. आणि यासोबतच विद्यार्थ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी जसं तेल आहे, साबण आहे, यासारख्या वस्तू त्यांना खरेदी करता यावं या दृष्टीने त्यांच्या बँक खात्यामध्ये शासनातर्फे चार हजार रुपये प्रत्येक शैक्षणिक सत्रात हे जमा केले जातात.
तो वहाँ पर डिजिटल में अभी ठाकरे सर ने कोडिंग्स वगैरह लेकर मैं उसका थोड़ा नॉलेज लेता हूँ सर. और वैसे मेमोरी एनहांसमेंट, ब्राइटर माइंड, यहाँ से भी मैं सर करियर बना सकता हूँ और ख़ास करके कोडिंग से.
डॉक्टर बनायचे आहे ना. आम आम म्हणजे आमच्या भागात जास्त अंधश्रद्धा हे आहे सर. तिथून म्हणजे आमच्याकडले लोक शिक्षित नसल्यामुळे ते पुजारी हे ज्याकडे जाते सर, त्यांना म्हणजे दवाखान्यात दवाखान्यात जाण्याआधी त्यांनी पहिलं पुजारीकडे जातात सर. मग जास्त झालं की त्यांनी दवाखान्यात जातात सर. म्हणून पहिलं त्यांनी पुजारीकडे न जाता दवाखान्यात गेले पाहिजे, याच्यासाठी मला डॉक्टर बनायचे आहे.
त्यांच्या शिक्षा म्हटलं तर आम्ही त्यांच्या डायरेक्ट बुक पुस्तकाद्वारे देत नाही. त्याच्यामुळे आम्ही त्यांना पाने, फुले, रेतीचं काम याच्याद्वारे त्यांचं आम्ही शिक्षण घेतो आणि शांतपणे त्यांचं डो त्यांचं म्हणणं ऐकून घेतो. आधी त्यांना शिकायची इच्छा राहते किंवा नाही राहत, त्यांच्यानुसार त्यांचं आधी म्हणणं घे ऐकून घेतो, नंतर आम्ही त्यांना शिकवतो. आधी मोठ्या माणसासोबत कसं वागायचं, समाजामध्ये कसं वागायचं, त्यांना कसल्या गोष्टीची ओळख, कोणत्या गोष्टीची भीती, कोणत्या गोष्टीपासून त्यांना घाबरायचं, कोणत्या वाईट गोष्टी आहेत, कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत, या गोष्टीद्वारे त्यांना ओळख करून देतो.
गडचिरोलीमध्ये औद्योगिक विकास साधत असताना शैक्षणिक विकास सुद्धा व्हावा अशी प्रत्येकाची इच्छा आहे आणि म्हणूनच गडचिरोलीतल्या बारा तालुक्यांमध्ये या अशा प्रकारच्या अंगणवाड्या आहेत. या अंगणवाड्यांमध्ये लहानपणापासूनच इथल्या स्थानिक मुलांना मुलींना शिक्षित केलं जात आहे. समाजामध्ये कसं वावरावं, समाजामध्ये मोठ्यांशी कसं बोलावं याचं शिक्षण लहानपणापासून या दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांना मिळतंय आणि म्हणूनच एकीकडे औद्योगिक विकास होत असताना शैक्षणिक विकास व्हावा यासाठीचा हा अभूतपूर्व आणि चांगला उपक्रम म्हणावा लागेल.
बदल जाणवत आहे. पहिले अंगणवाडीमध्ये किंवा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये सहभाग घेत नव्हते ते लोक, पण आता खूप म्हणजे सहकार्य घेतात आणि प्रत्येक गोष्ट विचारायला येतात की ही योजना काय आहे, हे काय आहे, ते काय आहे, ह्या प्रत्यक्ष विचारायला येतात ते लोक पूर्ण.
नहीं थे पानी भरने के लिए, गैस नहीं थी स्वयंपाक करने के लिए, खाना बनाने के लिए. अभी सब कुछ है, रास्ता अच्छी तरह बन गए, कहाँ भी जाएंगे, कुछ भी करेंगे तो सब कुछ अच्छा रहता है.
कोणत्याही भागाचा विकास होण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती महत्त्वाची भूमिका बजावते आणि तसं दूरदृष्टी असलेलं नेतृत्व मिळालं तर विकास करणं अवघड नक्कीच नाही. अनेक वर्षांपासून उपेक्षित असलेल्या गडचिरोली जिल्ह्याला विकासाच्या वाटेवर नेण्याचा संकल्प खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच केलाय. हा संकल्प पुढे नेत गडचिरोलीचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल या कार्यात महत्त्वाचं योगदान देत आहेत.
माणसाला कोणत्या वस्तूची गरज आहे, योजना कशा पद्धतीने राबवायची, कोणती योजना राबवायची, लोकांच्या गरजा काय आहे. आणि नक्षलिझम जर या जिल्ह्यात वाढला तर तो अचानक वाढला नाही, कारण की लोकांना रोजगाराची संधी मिळाली नाही. आज खनिजच्या माध्यमातून या भागाची प्रगती कशी करता येईल, औद्योगिकरण या भागात कसं करता येईल, वेगवेगळ्या ज्या केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने गडचिरोली जिल्ह्यासाठी जे अभियान हाती घेतलेलं आहे त्याचा योग्य फलनिष्पत्ती कशी मिळवून देता येईल, सोबतच प्रत्येक माणसाला ज्या त्यांच्या गरजा आहे, विशेष करून रोजगाराच्या दृष्टीने या जिल्ह्याच्या डी एम एफ निधीतून, या जिल्ह्याच्या डी पी सीतून, या जिल्ह्याचा आदिवासी विकास निधीतून, अनुसूचित जातीच्या निधीतून किंवा केंद्र सरकारने जे विशेष नक्षलकृती कार्यक्रमासाठी जे वेगवेगळ्या योजना जिल्ह्यासाठी दिले, मानव विकास मिशन आहे, अशा सर्व योजनेच्या माध्यमातून या जिल्ह्यातील गरीब माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवायचा. आणि विशेष करून जे आता जे जे तीन तालुके जे राहिलेले आहे त्या तीन तालुक्यावर विशेष लक्ष घालायचं आहे आणि त्या तीन तालुक्यामध्ये अशा पद्धतीने योजना राबवायची आहे की हा जिल्हा नक्षलमुक्त झाला पाहिजे आणि लोकांना पर्याय द्यावा लागेल. जे प्रश्न आहे ना आहे, पण त्याचा योग्य उत्तर, योग्य निदान करणं आवश्यक आहे आणि त्याच्या योग्य ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे. ते करण्याच्या दृष्टीने आपण भविष्यात काम करणार आहोत.
सुखी आयुष्य जगायचं असेल तर विकास गरजेचा आहे. मात्र विकास होत असताना या विकासामुळे काही नकारात्मक गोष्टी घडतात आणि विध्वंसाकडे वाटचाल होताना दिसते. मात्र गडचिरोलीमध्ये हे चित्र उलटं दिसतंय, कारण इथल्या रहिवाशांनी नक्षलवाद अनुभवला, नक्षलवादातून संघर्ष अनुभवला, मात्र आता इथल्या रहिवाशांनी विकासाला साथ घातलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये विकासाची साथ घेत असताना इथले रहिवासी संघर्षातून संपन्नतेकडे जाताना गतीने दिसतील.